नमस्कार महाराष्ट्र, आपणा सर्वांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे या नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्येच खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे 31 डिसेंबर रविवार 2023. तर उद्यापासून आपला नवीन वर्ष सुरुवात होणार आहे. त्यामुळे मी तत्पूर्वीच एक दिवसा अगोदर मी तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आहे. आता हा व्हिडिओ मी नक्कीच उद्या किंवा परवा म्हणजे 1 जानेवारी किंवा 2 जानेवारीला अपलोड करणार, पण आज आहे 31 डिसेंबर, त्यामुळे मी आणि माझा परिवार सर्व मिळून घरगुती आम्ही party आयोजित केली आहे. आज आहे आमची घरगुती party. आता आमच्या घरी आता आहेत कोण? मी, आई आणि आमची मॅडम. तर तुम्हाला दाखवणार आम्ही आज घरी काय काय अरेंजमेंट केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, शेवटपर्यंत बघा. यामध्ये आमच्या खेड्यातलं जीवन कसं असते हे तुम्हाला सर्व दिसणार आहे, बरोबर? आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही नवीन वर्ष कसा साजरा करतो हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, समोर
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. तर चला मी तुम्हाला दाखवतो आमची आजची अरेंजमेंट.
काय टाकत आहे?
दही, अद्रक लसूण, चिकन मसाला, याला काय म्हणते?
धनिया पावडर,
धन्यवाद.
हळद.
मिक्स करू, एवढं मिक्स करू का?
हो ना, मी पण कामात आहो ना.
तू का करशील मग?
तिखट टाकत आहे का?
होईल मीठ एवढं?
मीठ हो ठीक आहे, जास्त नका टाकू.
याला का म्हणते? लॅमिनेशन,
<laughs> मॅग्नेट, लवचिंबक का म्हणते का बा?
लॅमिनेशन,
लॅमिनेशन असं
मॅरिनेशन, मॅरिनेशन
मॅरिनेशन.
चिकन. ऐसा इसको कालवने का,
पाहू द्या.
ऐसा कालवने का, ऐसा कालवना मागता. ओके,
बाकी मंडळी सांगतील कसं लागलं तर.
हो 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 हो, ओके ओके. हे काय तुझं?
लसण.
लसण, पुन्हा अद्रक आहे ना, आलं.
हो
बरं, करून घे.
हो.
हे इथं आहे पाय, निंबू तोड इथला, हवाला हवाला निंबू तोड ना. हां हां, तोड एक. हां, पुन्हा पाय, हे इच्छा एक, इच्छा एक, इच्छा एक. काटे काटे असतील. हा, <laughs> जमलं जमलं, झालं गे, झालं गे, झालं, जमलं गे, जमलं गे. का काटा रुतला?
हे रक्तच लागला.
हा, बरं, काही नाही होत, घ्या. एका काट्यानं नाही मरत घेणे माणूस.
नाही, मरण्याचा प्रश्न नाही.
हां, साजरावाला खूड ना.
छान आहे.
अच्छा, धन्या म्हणजे तुझा बाप.
हो, माझाच बा.
हो, थोडा मोठावाला खूड. धने लागले का?
फुलं येत आहे, फुलं येत आहे आता.
फुलं आले का? ठीक आहे, घ्या.
फुलं, अशी फुलं येत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मुळा पाय बरं, झाला आहे का मुळा?
हा, काढू का? थोडंसं वाटत आहे.
हा, उपड उपड, चांगली उपड. ये बात.
मुलापासून नाही आला, पूर्ण इकडं आला.
हा, तर जमला ना तर.
पुन्हा एक तोडू का होईल?
पुन्हा एक काढते का? ते सांबार दे माझ्याकडे, तेवढाच पाय. पुन्हा एक मुळा हे दे माझ्याकडे, दे हा मुळा दे. दोन आहे तिथे, एकच घे.
हो, एकच घेतो, एकच घेतो.
दोन आहे, दोन आहे, हां दोन आहे.
याची पानं वेगळे करू.
शेंड्या जाते घे ना, मला माहीत आहे, घे ना, शेंड्या जाते, गेला घे, कोई बात नहीं.
एवढा एवढा शेंडा गेला.
हो तो जाऊ दे, कोई बात नहीं, हो तो जाना ही है. चलो हो गया. कितना हो गया?
दोन. हळद.
उसको दही को हमने कपड़े में डाल के उसको टांग दिया था.
कपड्यात टाकून ते दह्याला बांधलं होतं दिवसभर.
हाँ.
त्याच्यात ते हे टाकलं आहे हे आणि हळद टाकली, मीठ टाकलं आहे,
हे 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 सोमशास्त्र. हळद टाकलो, मीठ टाकलो, तिखट टाकलो, धनिया पावडर, अद्रक लसूण पेस्ट, पुन्हा काय, हां चिकन मसाला, बाकी मग काहीच नाही टाकलो.
तिखट आणि
आ आ आ
तेजपान टाकलं.
हां.
खडे मसाले नाही का,
हां,
लवंग, विलायची, तेजपान,
हे का कांदे?
कांदा.
अच्छा,
आमच्या साहेबांना हे काम केलं पा, हे सलाक आणल्या कुठून बी का, याला घासघूस करून साफ केलं, याला चांगलं पाजवलं कांसानं, सुई तर बनवलं सुईसारखं, त्याच्यामध्ये मग ते चिकन मॅग्नेट केलेली त्याच्यामध्ये लावली आणि ते निव्यावर शिजवत आहेत.
केलीस की व्हिडिओ. अच्छा, टाकली पण का चिकन?
हो.
बरं, पाणी टाक, पाणी टाक थोडंसं.
टाकलं ना थोडंसं.
इतकंच नाही, इतकंच नाही होत. पुन्हा थोडं टाक.
हो, थोडंसं शिजवतो मसाल्यामध्ये, मग नंतर टाकते पाणी 2 मिनटं नाही का.
हां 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 हां, नाही तर अशी अशी करशील ना मग, हे नाही का आपण असं असं करतो ना.
सवय आहे. हा.
हा,
अरे
हां.
तरी 2 तुकडे भाजी चुलीवर भाजी जाय
ते काय ना तितकंही जाते.
हां, एक गाव दोन तुकडे मग.
अंदर.
तोंडात माती पडते.
अरे हो गया ना पानी,
हो गया.
कितना डालेगे?
शिजायला लागते पाणी.
काड्या आणू?
होते ते तिथलं फालतू येते आता.
हॅलो, त्याच्यात जाते आहे काड्या.
हो.
बर बर, तेल लाव थोडी.
कसं?
लाव ना असंच. अरे हातांना नाही यार, चमच्यान लाव ना. ये काय, हां आता शिकलीस पाय. बर, इकडं काय चिकन ना,
हो, हंडी चिकन
हे तंदुरी.
तंदुरी. छान शिजलंय.
झाले का? हे जडलं वाटते,
मधातलं
खाऊन पाय बरं. चिकन तंदुरी
बढिया, एक नंबर.
जमली
टेस्टी झाले, टेस्टी झाले.
जमली.
पहा मित्रांनो, Chand Bhau भिडले आहे तंदुरी चिकनवर.
हा.
हां, हे आमची आई. इकडे पुन्हा हंडी चिकन शिजत आहे, हे बाकीचं आहे.
हा,
अशी आमची 31st party चालू आहे आज घरच्या घरी तिघांमध्येच.
एक 13 ताट.
ते पाय माझं पण खाल्लं उचलून ते पाय.
तू बनवली
नाही, एकदा म्हणा, एकदा म्हणा, एकदा म्हणा, का म्हणले?
दीड बंपर.
आवाज तर येऊ द्या, का म्हणताय तर.
दीड बंपर.
दीड बंपर पेली नाही?
हा.
जोरात आहे मग 31st.
पुन्हा पाहिजे, पुन्हा.
नवीन वर्षाचं स्वागत चांगलं होत आहे.
पुन्हा पाहिजे.
हे संपवा ना मग पुन्हा आणि तिकडे हे बा शिजत आहे.
नाही, चिकन नाही. 1 किलो ना.
बंपर सांगतो घ्या ना.
1 किलो ना. उद्या माझा संकल्प आहे. हा, उद्या नवीन वर्ष, माझा संकल्प आहे. काय संकल्प आहे? आज मी दारू पेलो तो पेलो. हा, आज मी दारू पेलो तो पेलो.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद.
पण उद्यापासून, आज मी जेवढी दारू पेलो, उद्यापासून
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा, उद्यापासून 2 वाढवणार.
Control, control.
मग शुभेच्छा, happy new year.
Happy new year. Okay.
नवीन वर्षाचं स्वागत.
मला मटण खाऊ दे.
नवीन वर्षाचं स्वागत असं जोरदार करणार आहे आम्ही.
माझ्या उद्यापासून वाढणार आहे.
झाले का बरं? चांगले दाखवा ना, असं टेस्टी रस्ता बिस्ता तरी दिसली पाहिजे. जेवा हो जेवा, वरण भात पोळी.
वरण.
मग का चिकन भात पोळी.
हा, नवीन वर्ष एवढ्या खोटं नको बोलू.
का आले वाटी का मेथी ताटात टाकून खाल्लं झालं. हात धुते पाव.
वाढ लवकर वाढ, भूक लागत आहे.
मांडू का मग थोडीशी दाखते.
थोडीशी दारू पिऊ का?
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?